shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या 13 जानेवारीला आलेली आहे भोगी आणि भोगी हा सण आपला हिंदू धर्मामध्ये खूप खास आणि खूप महत्त्वाचा मानला जातो. तर बघा, भोगी हा सण मकर संक्रांती सणाचं पहिलं पाऊल आहे. भोगी या दिवशी केलेल्या कर्मकांडांनी, धार्मिक प्रथांनी आणि शुद्ध भावनेने सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो. तर आज आपण भोगीच्या दिवशी तुळशीजवळ दिवा का का लावावा, यामागचं कारण काय आहे, त्याची पद्धत कशी आहे, तो कशा पद्धतीने लावायचा आहे, त्या दिव्यामध्ये आपल्याला कोणती वस्तू टाकायची आहे आणि यामुळे आपल्याला सुख, शांती आणि समृद्धी कशी येते याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर भोगीच्या दिवशी तुळशीला पवित्र माना, तिच्या सानिध्यामध्ये एक दिवा आपल्याला प्रज्वलित करणं म्हणजे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करणं आणि त्या जागी सकारात्मकता आमंत्रित करणं. कारण तुळशीला हिंदू धर्मात देवी माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. त्यामुळे तिच्या पूजनामुळे घरी सुख, शांती आणि संपत्तीचा वास होतो. तर तुळशीचं महत्त्व किती आहे बघा. पुराण आणि आध्यात्मिक दृष्टिकोन. तुळशीला पुराणामध्ये केवळ एक झाडच म्हणून नव्हे तर देवी मातेचं प्रतीक म्हणून स्थान दिलं गेलं आहे. श्रीमद भागवत, महापुराण, विष्णू पुराण आणि पद्यपुराण या ग्रंथांमध्ये तुळशीचं महत्त्व खूप सांगितलं गेलं आहे. याचं खूप वर्णन केलं गेलं आहे. तुळशीची पाने ही भगवान श्रीहरी विष्णू देवांना अर्पण केल्यानंतर पवित्र मानली जातात आणि ती व्यक्तीचे पाप दूर करते. भोगीच्या दिवशी तुळशीजवळ दिवा लावणे म्हणजे घराला भक्तिमय शक्तीने भरवण्याचं एक कार्य, धनसंपत्ती आणि सुख प्राप्तीसाठी लक्ष्मी देवीला प्रसन्न करणं. तर तुळशीच्या पानांनी विषारी उत्तेजन दूर होतात, म्हणून आरोग्यवर्धक आपल्या घरामध्ये ऊर्जा निर्माण होते. तुळशीचं रूप पर्यावरणासाठी देवासारखं आहे. तिच्यातून बाहेर पडणारा प्राणवायू रोगनाशक असतो. म्हणूनच तुळशीजवळ दिवा लावताना निर्मळ विचार आणि सकारात्मक भावनेमुळे ती शक्ती दुप्पट प्रमाणात वाढत जाते. तर तुळशीजवळ दिवा लावण्याची पद्धत आणि योग्य वेळ, हा दिवा कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे, कधी लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. भोगीच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी तुळशीजवळचा परिसर आपल्याला म्हणजे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. हा काळ पवित्र मानला जातो, कारण त्यावेळेस सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सर्वात जास्त प्रमाणात प्रवाहित होत असतो. आता सकाळच्या वेळेत तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करणे सर्वात फलदायक मानलं गेलं आहे. दिवा मातीचा असेल तर उत्तम, किंवा तांब्या किंवा पितळेचा दिवा तुम्ही घेऊ शकता. आता त्यामध्ये तुम्हाला तूप जर तुम्ही घातलं तर हे अधिक छान. शक्यतो आपल्याला मातीचा तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करताना मातीचा दिवा घ्यायचा आहे. तो दिवा आता जुनी पंती घेतली तुम्ही तरी देखील चालणार आहे. ती पंती स्वच्छ घासून पुसून घ्या, स्वच्छ करा आणि त्यामध्ये आपल्याला 5 लांब वाती घालायची आहे. त्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि गाईच्या तुपाचा दिवा अधिक शुभ मानला जातो. त्यामध्ये 5 लहान वाती घालायच्या आहे. तुळशीची आपल्याला सजावट करायची आहे. फुलं, हळद, कुंकू, गंध आणि अष्टगंध या आणि तुळशीभोवती रांगोळी आपल्याला काढायची आहे. तुळशी मातेचं पूजन आपल्याला मनोभावे आपण ज्याप्रमाणे रोजची पूजा करतो तुळशीची तशी पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर ओम सूर्याय नमः, त्यानंतर ओम श्री लक्ष्मी नमः, तुळशी नमोस्तुते या मंत्राचं पठण करायचं आहे. आता या तीनपैकी तुम्ही कोणताही एक मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे. ज्यांना मंत्र हा म्हणणं शक्य नसेल त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा अत्यंत प्रभावी मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे. तर दिवा लावण्याचे मिळणारे आपल्याला काय फायदे होतात, काय फलप्राप्ती होते बघा. लक्ष्मी कृपा म्हणजे भोगीच्या दिवशी तुळशीसमोर प्रज्वलित दिव्यामुळे लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, आपल्यावरती प्रसन्न होते. घरी संपत्ती, प्रशंसा आणि शांती कायम घरामध्ये टिकून राहते. दिव्याच्या आता आरोग्य बघा, दिव्याच्या वायुतत्वामुळे तुळशीपासून मिळणारा ऑक्सिजन अधिक प्रभावी होतो. यामुळे आरोग्य सुधारतं आणि मानसिक चिंता हळूहळू दूर होतात. त्याचबरोबर तज्ज्ञ सांगतात की धनसंपत्ती व समृद्धी भोगीच्या दिवशी तुळशीला दिलेलं पूजन, केलेली पूजा घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि धनप्राप्तीचे योग निर्माण करत असते. आता समोरील बघा, आध्यात्मिक शांती मिळते. तर दिवा प्रज्वलित केल्यावरती भक्ताला आपोआपच ऊर्जा आणि शांती प्रदान मिळते. आता तुळशीला वाहण्याच्या अनुषंगिक वस्तूंबाबत काय करायचं आहे बघा. तुळशीला नेहमी सफेद किंवा पिवळ्या फुलांचा हार आपल्याला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर तिळगुळांचा नैवेद्य देऊन गोडवा प्रसारित करायचा आहे. पाणी गंगाजल किंवा साधं पाणी सुद्धा तुम्ही नियमित अर्पण केल्याने घरामध्ये सकारात्मकता वाढत जाते. आता तुळशीजवळ पूजेसाठी काय आपल्याला टाळायचं आहे बघा. तर तुळशीला अर्पण केलेल्या वस्तू जमिनीवर टाकू नका. दिव्याच्या वातीमध्ये कृत्रिम पदार्थ घालू नका. तुळशीच्या रोपांची अवहेलना करू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला तुळशीचं पूजन करायचं आहे. शक्य असेल त्यांनी तुळशी आपण जो दिवा तुळशीजवळ प्रज्वलित करणार आहे त्यामध्ये तूप घालणार आहे. तर आपल्याला 2 लवंगा आणि 2 विलायची आपल्याला आवर्जून त्या दिव्यामध्ये घालायच्या आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला आपल्या मनातील जी काय सुख शांती समृद्धीसाठी आणि धन संपत्तीसाठी आपण आपली जी काय अडचण असेल, जी काय समस्या असेल, आपल्या घरामध्ये जर पैसा येत नसेल त्याबद्दलच्या भावना, आपल्या मनातील इच्छा आकांक्षा आपल्याला तुळशी मातेसमोर डोळे बंद करून आपल्याला व्यक्त करायच्या आहे. आणि 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. 11 वेळा माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. हळूहळू आपल्या घरामध्ये नक्कीच माता लक्ष्मीचं आगमन होईल. आपल्या घरामध्ये आलेला पैसा अखंड स्वरूपात स्थिर राहण्यास मदत होईल. उपाय अत्यंत प्रभावी आहे, करून बघा, नक्कीच तुम्हाला काही दिवसात अनुभव दिसून यायला सुरुवात होईल. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने अगदी भोगीच्या दिवशी तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी सकाळी लावण्याचा प्रयत्न करा. ब्रह्ममुहूर्तावरती ज्यांना शक्य झालं नाही त्यांनी सायंकाळी प्रदोष काळामध्ये हा दिवा लावला तरी देखील चालणार आहे. दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून 5 वाती घालायच्या आहे आणि हा दिवा तुळशी मातेसमोर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला आसन द्यायचे आहे. दिवा आपल्याला डायरेक्ट जमिनीवरती ठेवायचा नाही, दिव्याला नेहमी आसन द्यावं. अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा तुळशीसमोर लावायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील व्हिडिओ शेअर करत जावा आपले, जेणेकरून त्यांना देखील या उपायांचा, सेवेचा फायदा होईल. आपल्याकडून जर दुसऱ्यांची मदत होईल, जर त्यांची परिस्थिती सुधारेल तर त्याचं कुठेतरी थोडंफार पुण्य आपल्याला देखील लाभत असतं. त्यामुळे किंवा तोंडी सांगितला तुम्ही उपाय तरी देखील चालेल की अशा प्रकारे करा म्हणून एकमेकांना सहाय्य करा, मदत करा. तर अशा पद्धतीने दिवा आवर्जून लावण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shreeswamisamarth.